मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण मिळावे या मागणीसाठी आज सकल मराठा समाजाच्या वतीने कुरुंदवाड येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. शहरातील विविध मार्गांवर रॅली काढत मराठा बांधव येथील शिवतीर्थावर एकत्रित जमले. आरक्षणासाठी राज्य सरकारच्या निषेधार्थ घोषणाबाजी करत आंदोलकांनी रास्ता रोको केला.
मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाचे विचार म्हणून राहिले आणि त्याचा विचार ह्या महाराष्ट्रात कायमस्वरूपी आम्ही हे बोट ठेवणार, तावत ठेवणार, जिवंत ठेवणार आणि या सरकारला एक ना एक दिवस जाग आणून देणार आणि मराठा आरक्षणाला ओबीसीमधून आरक्षण आणि जे कुणबी प्रमाणपत्र मिळालेले आहेत त्या कुणबी प्रमाणपत्रवाल्यांना ज्या ज्या नोंदी सापडल्यात त्यांना ताबडतोब प्रमाणपत्र द्यावेत.
रास्ता रोको झाल्यामुळे वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती. या आंदोलनात अभिजित पवार, आर आर पाटील, जितेंद्र साळुंके, कृष्णा नरके, गोपाळ चव्हाण, मिलिंद गोरे आदींसह मराठा बांधव उपस्थित होते. बीपीएनसाठी शिरोळहून उमेश माळगे.